त्यामध्ये आता कुणी कुणी तर काय दारूच मागायला लागले वाऱ्यामध्ये, भरपूर व्हायला लागले. मी रोज एक ठिकाणी फिरतोय आणि हल्ली आपल्या या पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर व्हायला लागले. बरोबर आहे का चूक आहे? आहे का नाही? झालं एक दोन तीन ठिकाणी मावळ्या तिकडं देव रोडला एक ठिकाणी झाले कार्यक्रमात एक बाई आली, तिच्या अंगात म्हणजे काय राखांदार आला, तिने सिगरेट मागितलं. ते सिगरेट एका नाही का ती पिणार, नंतर 10 जणांना देणार. आता बाई जर सिगरेट प्यायला लागली तर मग तिचा नवरा घरी पाकिटच्या पाकिट पी, मग ते सोडवणार कोण? व्यसन मुक्ती केंद्राला पण हात टेकतील. बरोबर आहे का नाही? काय तर काय मग सांगाय झालं, देवच पितो मग आम्ही काय पाप केलं? दारू पिणारा तर पॉइंटच झाला, देवच पितो तुमचा, मग आम्ही काय केले? बरोबर आहे का नाही? त्यामुळे हे वाऱ्यामध्ये जग सगळ्यांना हात विनंती आहे, हे दारू माड्या पिणं बंद करा. वारं हे सौम्य, वारं हा मुळात लोकांना त्याचा अर्थच कळला नाही. वारं म्हणजे एक आपल्या अंगामध्ये येणारी ही देवाची आनंदाची झुळूक आहे, ती येऊन आनंदानेच खेळली पाहिजे. ते गुडघ फोडणं, लोळणं, हे ते, तो देव सौम्य रूपातला शांत देव आहे. देव जर लोळायला लागल्यावर मानवाने काय करायचं, माणसाने बघणाऱ्याने काय करायचं? तशीच पोरं घरी करायला लागले इथं बघून जाऊन. बरोबर आहे का नाही? म्हणजे काय झालं, आपलं दैव हे घरात पूजणाऱ्या दैवाला लोक हसायला लागले. एवढंच सांगायचं, त्या देवाची विटंबना नाही झाली पाहिजे. आपला देव लोकांनी झुकूनच त्याला पाया पडलं पाहिजे त्याच्या. बरोबर आहे का नाही? देव देवच नाव घेतलंय मी, त्यात कुठल्या देवीचं का कुठल्या सगळेच आले त्याच्यामध्ये, सगळेच आले, पुरुष मंडळी आले, बाया आल्या, पोरं आली, म्हातारा माणूस आलं, सगळ्यांनी आपल्या वाराचं देवान ठेवा. एवढंच मला सगळ्यांना सांगणं. समाजाने आपल्या देवाला आपल्या धर्माला नाव ठेवलं नाही पाहिजे, हे मुळे तुम्हाला सांगायचं. कारण बरं चालत असलेला भानुसगर हे बघा शिंदे, या 5 राशी लावल्या.